मंडळी, मी आज तुमच्याशी बोलणार आहे एक अशा व्यक्तीबद्दल जो ना कधी टीव्हीवर येतो ना सोशल मीडियावर व्हायरल होतो, पण तो रोज इतिहास घडवतो. तो म्हणजे सर्वसामान्य माणूस. हा सामान्य माणूस रोज सकाळी लवकर उठतो, त्याच्या दैनंदिन जीवनाला सुरुवात करतो, तो त्याच्या मुलांना शाळेत पाठवतो, कामाच्या ठिकाणीही जातो. रस्त्यातील खड्डे त्यालाही त्रास देतात, महागाई त्याच्याही खिशाला चाटते, तरी पण तो थांबत नाही. का तर त्याला माहिती आहे त्याच्या थांबण्याने घर थांबेल, समाज थांबेल. पण आज आपण विचार करायला हवा की सर्वसामान्य माणूस गप्प का आहे? का त्याच्या मताला किंमत नाही? का त्याच्या विचारांकडे दुर्लक्ष केलं जातं आहे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो स्वतःला एवढं लहान का समजतो? सामान्य माणूस जेव्हा जागा होतो तेव्हा समाज झोपेतून जागा होतो. त्यामुळे मी आज तुमच्यासमोर एक मोठं स्वप्न घेऊन उभा आहे. हे स्वप्न आहे बदल घडवण्याचे. हे स्वप्न कोणत्या मोठ्या नेत्याचे नाही, हे तुमचं, माझं आणि आपल्यासारख्या लाखो सामान्य लोकांचं आहे. आपण सगळे मेहनती आहोत, कष्टाळू आहोत आणि प्रामाणिक आहोत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जग केव्हा बदलते? जेव्हा सामान्य माणूस स्वतःला सामान्य म्हणायचा थांबेल. तसे बघायला गेले तर आज अनेक प्रश्न आहेत. रोजगार नाही, मुलांचे अपुरे शिक्षण आहे, सरकारी मदत मिळत नाही, वाढती महागाई आहे, सामान्य माणसाने आवाज उठवला तर त्यांचे कोण ऐकत नाही. याचे कारण काय असू शकते? सामान्य माणूस आज दैनंदिन, सामाजिक, आर्थिक, मानसिक या समस्यांना सामोरं जात आहे. या समस्या थेट त्याच्या जीवनशैलीवर परिणाम करत आहे. त्यातील पहिली आणि सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे महागाई. जीवनावश्यक वस्तूंच्या किमती झपाट्याने वाढत आहेत. अन्नधान्य, इंधन, औषधे यांचे दर सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर जात आहेत, मात्र पगार त्या प्रमाणात वाढत नाही. दुसरी समस्या आहे बेरोजगारी. शिक्षण पूर्ण करूनही नोकऱ्या मिळत नाही. मिळालेल्या नोकऱ्या अस्थिर किंवा कंत्राटी स्वरूपाच्या आहेत. त्यामुळे बेरोजगारी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तरुण पिढी भरकटत आहे, व्यसनाधीन होत आहे. सोशल मीडियाचा प्रभाव त्यांच्या मनावर अधिक होत चालला आहे, जे की तरुण पिढी आपल्या देशाचा आधारस्तंभ असते. नक्की याला कारणीभूत आहे तरी कोण, याचा शोध आपल्याला घ्यायचा. तिसरी समस्या आहे शिक्षणाच्या संधी. मुलांना चांगले शिक्षण मिळाले पाहिजे, कारण तेच त्यांचे भविष्य ठरवते. शाळा, महाविद्यालय यामध्ये गुणच नाही तर नीतिमूल्यही शिकवले. बघायला गेले तर चांगल्या शिक्षणासाठी खर्च जास्त. खाजगी शाळा, महाविद्यालय परवडत नाहीत. ग्रामीण भागात शिक्षणाची गुणवत्ता अजूनही कमी आहे. ग्रामीण भागातील शाळा बंद पडत चालल्या आहे. खाजगी शाळांचा पट वाढत चालला आहे. खाजगी शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात फी घेऊनही बाहेरचे एक्स्ट्रा क्लासेस लावण्याची वेळ येत आहे. म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत सर्वसामान्य लोकांची ही होत असलेली फसवणूक आहे. नक्की याला जबाबदार तरी कोण? चौथी समस्या आहे आरोग्यसेवा. सरकारी दवाखाने अपुऱ्या सुविधा असलेले, खाजगी हॉस्पिटल्स महागडे, पण किरकोळ आजारांसाठी सुद्धा खूप मोठा खर्च. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची समस्या म्हणजे अंधश्रद्धा. देश स्वतंत्र होऊन कित्येक वर्ष झाली तरी पण ही अंधश्रद्धा भारतात पाय रोवून बसलेली आहे. या अंधश्रद्धेमुळे सामान्य माणूस वैचारिक गुलामगिरीत अडकलेला आहे आणि यामुळेच त्याचा विकासही थांबला आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की सरकार, नेते, अधिकारी हे सगळे बदलतात, पण सामान्य माणूस टिकून राहतो. म्हणूनच खरं सामर्थ्य आपल्या हातात आहे. बदल हवाच असेल तर सुरुवात आपल्यालाच करावी लागेल. त्यामुळे आपण विचारू, बोलू, एकत्र येऊ आणि बदल घडवू. कारण शेवटी आपण उठलो तर समाज उठेल, समाज उठला तर देश जागा होईल. आणि माझी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका चांगल्या मुद्द्यावर चर्चा करताना थेट सर्वसामान्य लोकांसोबत.